श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चार फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत रथसप्तमी. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला रथसप्तमीचे व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानुसप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा अनेक नावांनी ओळखली जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. या रथसप्तमीच्या दिवशी सूर्य जयंती देखील साजरी केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सर्वप्रथम सूर्याची किरणे ही पृथ्वीवरती पडले होते आणि म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या रथसप्तमीच्या दिवशी व्रताला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर साक्षात सूर्यदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात. या व्रताच्या प्रभावामुळे उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. तसेच आरोग्यासंबंधित काही अडचणी असेल, सतत आजारपण असेल, सतत दवाखाना चालू असेल तर या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य संबंधित सर्व अडचणी दूर होतात. तसेच करिअरमध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल तरीसुद्धा हे रथसप्तमीचं व्रत अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया मंगळवार या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, शत्रुत्रास नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. साक्षात सूर्यदेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने आयुष्यातील अनेक संकट, अडचणी दूर होतात. परंतु आपल्याला सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच ही एक वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते आणि जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, तुम्ही अगदी प्रयत्न आणि कष्ट करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. जर आपल्या कुंडलीमधले काही ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. जर आपल्याला काही नजरबाधा, नजरदोष लागले असेल तरीसुद्धा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती ज्या दिवशी स्नानाला महत्त्व आहे त्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून स्नान केले तर आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतात. तसेच काही शत्रू त्रास असेल, करणी बाधा असेल किंवा काही नजरदोष लागलेले असेल तर यासारखे दोष जे आहेत तर ते दूर होतात. तसेच जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, मग ती व्यक्ती तुमच्या जवळची असेल किंवा गुपित तुमचा शत्रू असेल तर अशा त्रासापासून दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर ह्या वस्तू टाकून आपण स्नान केले तर साक्षात सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे आपलं आरोग्य हे उत्तम राहते आणि उद्योग, व्यवसाय, नोकरीमध्ये आपली प्रगती होत असते. आता हे स्नान करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. हे स्नान जे आहे तर ते आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य नाहीत तर अशांनी अगदी आठ साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही जेव्हा केव्हा स्नान करणार आहे तेव्हा या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता सकाळी सर्वप्रथम उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि जर तुमच्याकडे केसर असेल तर थोडंसं केसर तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही पवित्र नदीवरून आणलेलं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे ते नसेल तर जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळतं तिथे जाऊन तुम्ही गंगाजलची बॉटल जी आहे तर ती अगदी पन्नास रुपयांना मिळते, तर ती आणायची आहेत आणि त्यातील थोडंसं गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्ही पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही पवित्र नद्यांचं नामस्मरण करू शकतात, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते परिधान करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे नसेल तर इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता, फक्त काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. यानंतर काय करायचं, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडेसे अक्षदा ज्याला आपण तांदूळ म्हणतो तर ते टाकायचे आहेत. थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. थोडेसे दुर्वा, गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे आणि याने तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे.
सूर्याला जल अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. जेव्हा सकाळी सूर्य निघतो त्याचवेळी तुम्हाला हे जल जे आहे तर ते सूर्याला अर्पण करायचं आहे. जर या दिवशी आपण अशा पद्धतीने स्नान करून सूर्याला जल अर्पण केले तर साक्षात सूर्यदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आयुष्यातील सर्व संकट अडचणी ह्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी सूर्यदेवाला नैवेद्य देखील दाखवला जातो. त्यामध्ये तुम्ही गोड भात किंवा खीर जी आहे तर ती नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तसेच या दिवशी दूध देखील उतू घातले जाते. जेव्हा दूध उतू जाते तेव्हा मातीच्या भांड्यामध्ये जे दूध शिल्लक राहते तर त्या दुधाचा देखील नैवेद्य हा दाखवला जातो आणि घरात सर्वांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण देखील केला जातो. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करून हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. ही संपूर्ण पूजा विधी करून झाल्यानंतर शास्त्रानुसार सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही सूर्य चालिसा, सूर्य कवच याचं देखील पठण करू शकता आणि शेवटी सूर्यदेवाची आरती करून सुख समृद्धीची प्रार्थना करायची आहेत. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही काही कारणाने व्रत करू शकत नसेल तर या दिवशी सूर्यदेवाची पूजा ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.